आणि आता तुम्ही म्हणालात की सगळेच दात जर मिसिंग असतील किंवा निघून गेले असतील तर त्या केसमध्ये implant is the best option.
Yes, best option.
पण आपण वयानुसार बऱ्याचदा सगळेच दात हळूहळू निघायला लागतात किंवा ते निघून जातात. आणि आपण असं बघितलंय की आपली आजी वगैरे अ, कवळी लावली जायची पूर्वीच्या काळी आणि ती कवळी वापरली जायची. आणि आता मे बी त्याला एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली आपण म्हणू शकतो आणि त्याला एक पर्याय म्हणून आपण इम्प्लांट गृहीत धरू शकतो किंवा कन्सिडर करू शकतो इम्प्लांटला.
Yes.
तर मग दोन्हीमध्ये एक्झॅक्टली फरक काय आणि नेमकं काय फायदेशीर ठरतं?
Okay, so कवळी ही जुनी dentistry, that is old dentistry, but it is still considered to be a very important treatment modality. का तुम्हाला कळवतो.
ओके.
सो कवळी म्हणजे काय?
हं.
बेसिकली आपण ॲक्रेलिकचा साचा बनवतो आणि त्यावर, सॉरी, तुम्ही जस्ट, सो आपण काय करतो की तुम्हाला एक साचा बनवतो आणि त्यावरती ॲक्रेलिकचे दात देतो.
येस. Okay.
So what it does is तुमचे दातांचा शेप, स्ट्रक्चर, जबड्याचा स्ट्रक्चर तो मिमिक करतो. परंतु कवळी जी आहे ती सपोर्ट कुठून घेणार? कवळी will take support from तुमचा एक्झिस्टिंग हिरडी आणि हाडाच्या सपोर्टवरती.
बरोबर.
सो तुमची एक्झिस्टिंग हाड आणि हिरडी जर बरोबर किंवा योग्य लेंथ आणि विड्थची असेल तर ती कवळी बसणार, कारण का त्याचा सपोर्टचा तो एकच आधार आहे आणि तो एकच, that is the only source of the support.
हं.
So कवळीमध्ये तुम्हाला हाडाची आणि हिरडीची गरज पडते तिकडे, आणि तुम्हाला जी कवळी असते ती कवळी त्या हाडा आणि हिरड्यावरती बसल्यामुळे ते वारंवार त्यावर प्रेशर टाकते.
हं, हं. राइट.
सो ती प्रेशर पडल्यामुळे you must have seen की आजी आजोबा म्हणतात की कवळी लूज झाली, सैल झाली, बोलताना पडली, किंवा आपण चार चौघांमध्ये बोलताना ते they don't like to talk, they don't like to do.
हं. हं, हं, हं.
So हे का? कारण का कवळी ज्या सपोर्टवरती घेते त्या सपोर्टवरती जर आपण प्रेशर दररोज पडत राहिला तर ती वर्षानुवर्षांमध्ये लूज होणार.
हं.
So Kavali and the second part is कवळी जी आहे ती वरची कवळी जी आहे एस्पेशली ती टाळूचा सपोर्ट घेते.
exactly.
When you see it takes the support of the palate किंवा टाळूचा सपोर्ट जेव्हा घेते तेव्हा एक गॅग रिफ्लेक्स क्रिएट होतो.
okay. हं, हं. हं.
Okay, what is gag reflex? की ते मळमळणं किंवा त्याला असं वाटणं की तिथे काहीतरी आहे आणि सतत जीभ जाऊन तिथे ती त्रास होते, मग पेशंट्सला ते अजिबात आवडत नाही. सो That is why Kavali was still considered a good option, but still it is old dentistry.
बरोबर. हं, हं.
Now we've come on to the age of implant dentistry.
Right.
Implants is basically आपण हाडात चार रोपण किंवा सहा रोपण एका जबड्यात टाकून सबंध नैसर्गिक दातासारखे दात तुम्हाला सिरमिकचे किंवा झिरकोनियाचे आपण देऊ शकतो.
हं. हं.
त्यात फायदे कसे की तुमची टाळू अजिबात कव्हर होत नाही, तुमचे दात जे आहेत तुम्हाला ते नैसर्गिक नॅचरल दिसतात, द स्ट्रेंथ किंवा जो ताकद आहे ती जास्त वाढते, कारण का रोपण तुमचे आधारस्तंभ म्हणून ॲक्ट करतात.
राइट. हं.
They will act as your support beams.
बरोबर. हं.
आणि तुमचा बोन लॉस कसा प्रिव्हेंट होतो की तुम्ही चावताना अखंड प्रेशर तुमचे रोपण घेतात आणि त्या रोपण प्रेशर घेण्यामुळे तुमचा सबंध बोन जो आहे it is preserved for a longer time. So that is why dental implants are now considered to be gold standard for replacement of missing teeth.